नमस्कार मित्रांनो, मनात एक विश्व असतं विचारांचं, आणि त्या विचारांच्या आकाशगंगेत कुठेतरी एक शून्यही असतं, ज्यात ना ऊर्जा असते ना पदार्थ, फक्त अस्तित्वाच्या पलीकडे काहीतरी. विचार हे ऊर्जेचं सूक्ष्म रूप असावं असं मला वाटतं. आणि असंच काहीसं विचार करत शिवम नावाच्या मुलाच्या जीवनात एका मुलीची, मायाची एंट्री झाली. मुंबई एक मोठं शहर, अनोळखी चेहरे, नव्या सुरुवाती. स्कॉलरशिपच्या जोरावर शिवम या शहरात आला होता. विद्युत अभियांत्रिकीचा विद्यार्थी. विद्युत क्षेत्रात त्याला लहानपणापासूनच आवड होती. कॉलेजचा पहिला दिवस. हॉस्टेलमधून बाहेर पडताना त्याच्या नजरेस ती आली, एक मुलगी, माया. त्याच्या मित्राने थांबवत म्हटलं, अरे काय बघतोस? 4 वर्ष आहेत बघण्यासाठी, आधी चल, नाहीतर सिनियर्स कापतील. शिवमला भान आलं. तो गेला रॅगिंगसाठी. 2 तास सिनियर्सनी विचारलेलं पाप कबूल केलं आणि नंतर हॉस्टेलला परतला. तुला माहिती आहे का ती कोण आहे? शिवमने विचारलं. कोण ती जी मी पाहत होतो? माया आपल्या बॅचमधील आहे, पण जास्त विचार करू नकोस, असं म्हणत समीर हसत निघून गेला. दुसऱ्या दिवशी शिवम वर्गात तिची वाट बघत होता. ती आली आणि शांतपणे तिच्या जागेवर बसली. शिवम तिच्याकडे पाहत राहिला. शिक्षणात तर शिवमचा बोलबाला होता. त्याचं नाव गावात विकिपीडिया, कॅल्क्युलेटर अशा नावांनी घेतलं जात होतं. पहिल्याच वर्गात शिक्षकांनी विचारलेले सर्व प्रश्न त्याने अचूक उत्तरले. हळूहळू कॉलेजवर त्याचं नाव होऊ लागलं आणि माया त्याच्या बुद्धिमत्तेने प्रभावित होऊ लागली. कॉलेजमध्ये एक सोहम नावाचा मुलगा होता. उद्दाम, उद्धट आणि अभ्यासात कमकुवत, पण त्यालाही माया आवडत होती. माया सोहमशी का बोलते रे? तुझं मन मोकळं कर, बघू काय होतं, समीर हसत म्हणाला. रात्री शिवम गच्चीवर बसून विचार करत होता. जसं चंद्र शीतल असतो तशीच माझी माया शुद्ध आणि शांत आहे. प्रेम मनाला एक वेगळीच ऊर्जा देतं. दुसऱ्या दिवशी शिवम तासभर आधी कॉलेजला गेला. माया आली, पण तो फक्त पाहत राहिला. बोलण्याचं धाडच झालं नाही. अचानक एक सूचना आली, कॉलेज इमर्जन्सीमुळे 3 दिवस बंद. बाहेर ॲटो, टॅक्सी काहीच चालू नव्हतं. बाहेर निघताना त्याने एक दृश्य पाहिलं. माया सोहमच्या बाईकवर बसून घरी जात होती. क्षणात शिवमचं स्वप्न तुटलं. त्याला वाटलं, माझं प्रेम एकतर्फीच होतं का?
हॉस्टेलला परतल्यावर त्याने मायाला एक चिठ्ठी लिहिली. माया, मी आज कॉलेजमधून निघून गेलो, कारण माझं मन खूप अस्वस्थ होतं. मी सरळ बोलणारा मुलगा आहे, गुंफलेली वाक्य वापरत नाही. मी तुला कॉलेजच्या पहिल्या दिवशी पाहिलं आणि तिथूनच तुला मनात जपून ठेवलं. समीर एक वाईट मुलगा आहे, तो तुझ्याबद्दल खोट्या अफवा पसरवतोय. त्याच्यापासून सावध राहा. शिवम. मायाने ती चिठ्ठी वाचली आणि हसत आपल्या दुपट्ट्यात ती बांधून ठेवली. दुसऱ्या दिवशी माया शिवमकडे आली. तू माझी काळजी घेतोस हे पाहून खूप बरं वाटलं. मला बोलायला कुणी नाही. तू माझा खास मित्र होशील का? मित्र? शिवम: हो, मी प्रेमात विश्वास ठेवत नाही, पण मित्र होऊ शकतोस का? शिवम काहीच बोलला नाही, फक्त हसून निघून गेला. मित्र होणं म्हणजे तिच्यासोबत राहण्याचं निमित्त पुरेसं आहे असं त्याला वाटलं. हळूहळू त्यांची मैत्री वाढू लागली. रात्री उशिरापर्यंत गप्पा, एकमेकांची काळजी, खूप गोड क्षण. 2 महिन्यांनी अचानक एक दिवस शिवमने मायाला मेसेज करायचा प्रयत्न केला, पण मेसेज जात नव्हता. मायाने त्याला ब्लॉक केलं होतं. शिवम हादरला. संपूर्ण आठवडा तो मायाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत राहिला, पण काहीच उत्तर नाही. एक दिवस फेसबुकवर एक मेसेज आला मायाकडून. शिवम, प्लीज मला फोन किंवा मेसेज करू नकोस. शिवम, प्लीज मला फोन किंवा मेसेज करू नकोस. एकच वाक्य, पण शिवमच्या मनाला हादरून गेलं. कधी माया असं वागेल असं त्याने स्वप्नातही विचार केला नव्हता. त्या रात्री त्याने काहीही खाल्लं नाही, काहीही बोलला नाही, फक्त गप्प बसून राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळी तो सरळ कॉलेजला गेला, पण माया क्लासमध्ये नव्हती. तो 3 दिवस तिला शोधत राहिला. लायब्ररी, कॅन्टीन, लायब्ररीच्या मागे असलेली शांत जागा, सगळीकडे, पण माया कुठेच नव्हती. समीरने विचारलं, काय रे, काय झाले? 2 दिवसात अगदी वेडा झाला आहेस. शिवम काहीच बोलला नाही. चौथ्या दिवशी कॉलेजमध्ये एक चर्चेतली बातमी पसरली. मायाचा ट्रान्सफर झाला आहे, तिचं कुटुंब दुसऱ्या शहरात गेलं आणि तिने कॉलेजही बदललं. ही बातमी ऐकून शिवमचा आत्मा कोसळून गेला. त्या रात्री त्याने गच्चीत जाऊन आकाशाकडे पाहत फक्त एकच वाक्य म्हटलं, का ग माया, का? काही दिवसांनी शिवमने स्वतःला अभ्यासात गढून टाकलं. क्लासमध्ये पहिला नंबर मिळवला. शिक्षकांचं कौतुक, मित्रांची दाद, पण त्याच्या डोळ्यात मात्र नेहमी एक खोली, एक रिकामी जागा असायची. एक दिवस तो मायाला लिहिलेली ती जुनी चिठ्ठी पुन्हा वाचत होता आणि एक छोटीशी गोष्ट लक्षात आली.
मी प्रेमात विश्वास ठेवत नाही, हे मायाचं वाक्य त्याच्या मनात पुन्हा घोळायला लागलं. शक्य आहे का की तिच्या आयुष्यात काही असं आहे जे ती सांगू शकत नव्हती? 3 महिने निघून गेले. शिवम आता त्याच्या शेवटच्या वर्षात होता. मायाचा अजूनही काहीच पत्ता नव्हता. एक दिवस कॉलेजच्या गेटवर एक मुलगी उभी होती. शिवमने तिच्याकडे पाहिलं आणि त्याचा श्वासच थांबला. ती माया होती, पण ती खूप बदललेली होती. कृश, थकलेली, चेहरा उतरलेला, डोळ्यात पाणी. शिवम तिच्याजवळ गेला. माया? ती काही बोलली नाही, फक्त पाहत राहिली. माझ्याशी बोलशील का एकदा तरी? मायाचे डोळे पाणावले. ती म्हणाली, माफ कर, मी तुला दुखावलं, पण माझ्याकडे काहीच पर्याय नव्हता. शिवम तिच्याकडे पाहतच राहिला. माझ्याकडे पर्याय नव्हता हे तिचं वाक्य त्याच्या मनात ओरडत होतं. माया, तू इतकं काही का सहन केलं आणि का काहीच न सांगता गेलीस? मायाचं डोकं झुकलं. ती शांत होती काही क्षण आणि मग हळूहळू बोलायला लागली. आमच्या घरात खूप आर्थिक अडचणी होती शिवम. बाबांना हार्ट अटॅक आला होता. हॉस्पिटलचा खर्च, घर विकण्याची वेळ आली होती. आई सतत रडायची आणि मी फक्त एक मुलगी. मीच काहीतरी करायला हवं होतं. त्यावेळी माझ्या काकांनी सांगितलं की एका मोठ्या शहरात स्कॉलरशिप मिळेल, फ्री एज्युकेशन, त्यासाठी तिथं जायचं होतं. लगेच मी तुझ्याशी बोलायचं ठरवलं होतं, पण तेवढ्यात माझ्या फोनवर तू पाठवलेला मेसेज आला. कोणता मेसेज? शिवमने विचारलं. मायाने तिचा मोबाईल काढला आणि एक जुना स्क्रीनशॉट दाखवला. तू माझ्या पाठी येऊ नकोस, मला तुला विसरायचं आहे. शिवम एकदम हादरला. हे मी कधी पाठवलं? नाही माया, मी नाही पाठवलं. मायाच्या डोळ्यात पाणी आलं. माझाही विश्वास बसला नव्हता, पण मेसेज तुझ्या नंबरवरूनच होता म्हणून मी गप्प झाले. दोघं काही क्षण गप्प बसले. शिवम म्हणाला, माझ्या फोनमध्ये कधीच असा मेसेज नव्हता, कदाचित कोणीतरी. मायाने त्याचं वाक्य पूर्ण केलं. आपल्याला वेगळं करायचं होतं आणि त्यांनी ते केलं. त्या क्षणी तिने त्याचा हात धरला. माफ करशील का शिवम? शिवमच्या डोळ्यात अश्रू आले. तू माझ्या आयुष्यात परत आलीस, यापेक्षा मोठी क्षमा मला काहीच नको. त्या संध्याकाळी दोघं कॉलेजच्या मागच्या बागेत शांत बसले होते. वाऱ्याची थोडीशी थंडी, सायंकाळची गुलाबी ऊनं आणि त्यांच्या दरम्यान पुन्हा जुळते एक गूढ पण खरं नातं. माया म्हणाली, माझ्यावर अजून विश्वास आहे का? शिवम हसून म्हणाला, जो विश्वास मोडला गेला नव्हता तो परत काय करायचा?
मग काय मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला शिवम आणि मायाची प्रेमकथा? आवडली का? आवडली असेल तर नक्की Like, Share आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन रोमॅन्टिक भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.